नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. दसऱ्यानिमित्त अनेक हितचिंतकांचे, माझ्या गुरुवर्यांचे, माझ्या मित्रमैत्रिणींचे मला शुभेच्छा आलेल्या आहेत. त्या सर्वांचं मी मनापासून <clears throat> आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. दिवसेंदिवस एक आपले परंपरा म्हणून ह्या येणाऱ्या शुभेच्छा वाढत, संख्या वाढत आहे. प्रत्येकाला उत्तर देणंही शक्य नसतं, म्हणून यावेळेस मी हा व्हिडिओ केलेला आहे. दिवसेंदिवस सोन्याचे भाव आकाशाला भिडत आहेत. मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी ऐंशी टक्के प्रमाण म्हणजे त्याचे दर वाढले. वृत्तपत्रात वाचलं मी, पंच्याहत्तर हजार आठशे रुपये मागच्या वर्षी दर होता, तो आता जवळजवळ एक लाख अडतीस हजारपर्यंत तोळा सोनं झालेलं आहे. ज्यांची ऐपत आहेत ते सोनं खरेदी करतात, पण त्यांच्याही लक्षात येत नाही किंवा येतसुद्धा असेल की त्याच्यापासून मनात एक भीती असते की सोनं खरेदी करणं म्हणजे पैसे खर्च करणं आणि सोनं साठवणं. पहिल्यासारखं सोनं वापरलं जात नाही. फक्त आपलं घरात आमच्याकडे एवढं सोनं आहे हे सांगण्यापुरतंच सोनं खरेदी झालेलं आहे. खरं पाहिलं तर सोन्यासारखा विचार हा इतका मौल्यवान आहे, तो कोणाच्याही लक्षात येत नाही. सोनं श्रेष्ठ आहे, पण सोन्यापेक्षा श्रेष्ठ परीस आहे. आणि आज जर या परिसाचा म्हणजे विचाराचा जर आपण विचार केला तर ज्याच्याकडं सोन्यासारखा विचार म्हणजे परीस आहे त्याला खरं काही कमी पडत नाहीत. सोन्याचे भाव वाढत आहेत, लोक सोने खरेदी करत आहेत, परंतु एक सोन्यासारखा विचार आपल्याजवळ आपल्या हृदयात ठेवावा आणि त्याचं अनुकरण करावं असं अनेकांना वाटत नाही. सोनं सांभाळणं अवघड आहे, पण विचार सांभाळणं अवघड नाही. सोनं देणं तर नावच काढू नका, परंतु सोन्यासारखा विचार द्यायला काहीही अवघड नाही. तुमचा विचार म्हणजेच तुमचं परीस. हा जर परीस तुम्ही तुमच्यासाठी वापरला आणि इतरांसाठी वापरण्याचा प्रयत्न केला <clears throat> तर सगळ्यांचं जीवन सुखमय, आनंदीमय आणि सोन्यापेक्षा श्रेष्ठ होईल. लोक याकडे दुर्लक्ष करतात. अनेक जण तीर्थक्षेत्री भेटतात, सगळ्यांचं रडगाणं चालूच असतं, अमुक नाही तमुक नाही, हे हवंय ते हवंय, एवढे खर्च केलेत परंतु अजून यश मिळत नाही. या गोष्टी खरंच करण्यासारखी करण्याची गरज पण नाही. तुम्ही जर मनात विचार केला आणि विचार हा जर तुम्ही तुमच्यासाठी वापरला आणि इतरांसाठी वापरला तर तुमचं संपूर्ण कुटुंबच नव्हे, तुमचा आसपासचा परिस परिसर हा सोन्यासारखा होऊन जाईल. तुम्ही सोन्यासारखे चमकाल आणि इतरां चमकले तर तो प्रकाश तुम्हालासुद्धा पाहायला मिळेल. विचार बदला, समजून घ्या आणि उमजण्यासारखं करा. लोक समजून काही वेळा घेतात पण त्यांना उमजत नाही. समजण्या आणि उमजण्यामध्ये फार मोठा फरक आहे. लोक आचरण करत नाहीत. अनेक सण येतात, अनेक सण जातात. मागील दोन तीन वर्षसुद्धा मी अनेकांना शुभेच्छा दिल्या, पण असं कुणीही कळवलं नाही की आम्ही या दसऱ्याला सुखी समाधानी झालो, असं कोणाचाही निरोप आला नाही. तेच आपलं नेहमीचं शुभेच्छा पाठवायचे, फोनवर लोकं बोलतही नाही. जेवढे मेसेज आले त्याच्या दोन टक्केसुद्धा कोणाचेही फोन आले नाहीत. म्हणजे लोकांना फक्त ते नॉमिनल आहे, फॉरवर्ड करायचं आणि आपण आपलं फार मोठं काम केलं असं भाविकांना वाटतं, जवळच्या लोकांना वाटतं आणि हितचिंतकांना वाटतं. खरं तर बोलायला पाहिजे. बरं, बोललं म्हणजे हा विचारच आहे. दोन शब्दसुद्धा लोकं बोलत नाहीत. बोलवणं, एकमेकाकडे जाणं ते आता फार दुरापास्त झालेलं आहे. श्रीपाद भक्तांना, विशेष करून जे पिठापूरला येतात त्यांना खरोखरच जर पिठापूरला तीन रात्र राहिलं किंवा सात रात्र राहिलं तर त्यांचं जीवन सोन्यासारखं होईल. कारण श्रीपाद श्रीवल्लभांनी अनेक अभिवचने दिलीत. त्यांनी सांगितलं आहे की माझ्या परवानगीशिवाय पिठापूरला येत येता येत नाही आणि आलं तर तीन ते सात दिवस राहा, मी तुम्हाला दर्शन देईल. पण लोक ह्या विचाराकडे दुर्लक्ष करतात आणि आपलं जीवन अक्षरशः गंजवून संपवतात. विचाराने माणूस सुखी होतो. विचार बदला, निर्णय बदला, आचरण करा, या सोप्या सोप्या गोष्टी आहेत. सोनं देता ही परंपरा आहे, पण सोन्यासारखं वागलं तर सोनं द्यायचीही आवश्यकता नाही. माझी पुन्हा एकदा सर्व माझ्या हितचिंतकांना, नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना एक प्रेमाची विनंती आहे की जीवन गंजवून संपवू नका. तुम्ही स्वतः परीस आहात. एक परीस म्हणजे एक विचार ह्या वर्षी अंमलात आणा आणि त्याप्रमाणे आचरण करा की या वर्षापासून मी चांगल्यातलं चांगलं वागल, चांगल्यातलं चांगलं बोलल, चांगल्यातलं चांगलं आचरण करल. आणि जे आपल्या साधू संतांनी सांगितलं आहे, श्रीपाद वल्लभांनी सांगितलं आहे, अक्कलकोट स्वामी महाराजांनी सांगितलं आहे, गाणगापूरच्या नृसिंह सरस्वती महाराजांनी सांगितलं आहे, त्याप्रमाणे त्यांच्या बोधातून एक तरी विचार मनात आणल आणि त्याचं आचरण करायला चालू करल. म्हणजे मला ते सोनं आहे, जो विचार आहे तो तुमच्या हृदयामध्ये साठवून ठेवा असं सांगायचं आहे. तर एक हृदयात आपला विचार साठवा म्हणजे ते लाख मोलाचं सोनं आहे. तुम्ही जे खरेदी करून आणता ते कपाटात राहतं, त्याचा काहीही उपयोग होत नाही, ते हल्ली वापरणं पण अवघड झालं आहे. पण जर तुम्ही कुणाच्याकडे गेला, कुणाबरोबर बोलला आणि एक चांगला विचार सांगितला आणि त्याचं आचरण केलं तर तुमचं जीवन तर सुखी, समाधानी, आनंदी होईल, सोन्यापेक्षाही जास्त उजाळं.
त्याचबरोबर समोरच्यालाही जरा वेगळं काहीतरी वाटेल आणि जीवनामध्ये आपलं आयुष्य गंजवून संपवू नका. चमकल कसं हे पहा आणि आपलं आयुष्य जर चमकायचं असेल तर फक्त चांगले विचार, चांगले आचार आणि चांगलं आचरण, दुसऱ्याला आनंद देण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर काहीही खर्च न करता लोकांकडे जा, लोकांना बोलवा. शेवटी आजकाल सोन्यापेक्षा माणुसकी फार महत्त्वाची आहे, परंतु माणुसकी लुप्त पावत चाललेली आहे. घरात सोनं वाढत चाललं आहे, परंतु माणसं येण्याचं प्रमाण कमी झालेलं आहे. वारंवार हा विचार सांगणंही योग्य वाटत नाही, कारण शेवटी प्रत्येकाचं आचरण वेगळं असतं. परंतु दिवस वाईट आहेत. तुमचं तुम्हालाच तुमच्या सुखी सुखी जीवनासाठी प्रयत्न करायचे आहेत, दुसऱ्यावर अवलंबून राहू नका. पुन्हा एकदा श्रीपाद श्री वल्लभांच्या चरणी प्रार्थना करतो, या दसऱ्यापासून सर्व श्रीपाद भक्त, स्वामी भक्त, दत्तभक्त या सर्वांना सुख, शांती, समाधान, आनंद द्या. त्यांच्या जीवनात चांगला विचार येऊ द्यात आणि त्या विचाराचं आचरण करून सर्वांचं जीवन चैतन्यमय, प्रकाशमान होईल अशी बुद्धी त्यांना द्या, त्यांच्याकडून ती घडावं अशी मी सर्वांकडून अपेक्षा करतो. नमस्कार.